ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली पश्चिमेकडील स्टेशन बाहेरील सेंट्रल पे अँड पार्कमध्ये ठेकेदार अनधिकृत दरपत्रक लावत नसल्याचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या निदर्शनास आलं. अधिकृत दरपत्रक लावल्या नसल्यानं वाहन चालकांकडून मनमानी दर आकारून लूट करत असल्याचा आरोप करत मनसैनिकांनी पे अँड पार्क येथे जाऊन ठेकेदाराला जाब विचारला. यावेळी मनसैनिक व ठेकेदारांचे कर्मचारी यांच्यात बाचाबाची झाली. कर्मचाऱ्याने दरवाजा बंद केल्यानं मनसैनिकांनी डोंबिवली रेल्वे प्रबंधक हरिप्रसाद मणी यांची भेट घेऊन सदर प्रकार सांगितला. मनसैनिक, रेल्वे प्रबंधक व रेल्वे सुरक्षा बल कर्मचारी यांनी सदर ठिकाणी जाऊन कर्मचाऱ्याला विचारलं असता त्याने जास्तीचे दर आकारल्याचे मान्य करत उपस्थित वाहनचालकांना पैसे परत केले. पे अँड पार्क ठिकाणी अधिकृत फलक लावले. मनसेमुळे आम्हाला समजलं की आमची लूट होत असून त्याबद्दल आम्ही मनसेचे आभार मानतो. उपशहर अध्यक्ष राजू पाटील, प्रेम पाटील, संजय बाविस्कर, सुमेधा थत्ते, श्रद्धा किरपे, श्रद्धा शिगवण, रितेश म्हात्रे, अश्विन पाटील, श्री विद्याधर पॉगम व सामाजिक कार्यकर्ता गणेश कदम आदी उपस्थित होते.
लावत होतो. रेट दिल्याप्रमाणे हा रेट पहिला बोर्ड नव्हता लावला, बोर्डचा फोटो काय बोर्ड नव्हता लावलेला होता. तो आता हा- लावल्यामुळे मनसेमुळे, मनसे कार्यकर्त्यामुळे आम्हाला ते माहीत पडलं आणि आम्हाला ते उरलेले पैसे मासिकमध्ये साडेसात सातशे रुपये घेतलेले, ते मला चारशे पन्नास रुपये उरलेले पैसे मला मनसेने आंदोलन केल्यामुळे ते आम्हाला परत भेटलेले आहेत. त्या मनसेंचे आणि कार्यकर्त्यांचे खरंच खूप आभार.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.